निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
एका व्यावसायिकाला धमकावून खंडणी मागणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपीला पकडण्यात स्थानिक गुन्हे शाखा पुणे यांना मोठं यश आलंय, तर दुसऱ्या गुन्ह्यात मंचर येथून पाचशे ऐंशी ग्रॅम वजनाच्या गांजासह दोघांना अटक करण्यात आलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेची ही दमदार कामगिरी बघायला मिळते. दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत निघोटवाडी फाटा येथे नवीन पुणे नाशिक हायवे रोडच्या पुलाखाली सलमान हसन अब्बास सय्यद, वयवर्षे एकोणतीस, राहणार मार्केट यार्डच्या पाठीमागे, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, तसेच समीर महादेव जाधव, वयवर्षे अठरा सहा महिने, राहणार पिंपळगाव रोड, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हे त्याच्याकडील युनिकॉर्न मोटारसायकलवर एका प्लॅस्टिकच्या पिशवीत आठ हजार रुपये किमतीचा पाचशे ऐंशी ग्रॅम वजनाचा गांजा विक्रीसाठी आपल्या कब्जात असताना मिळून आलेला आहे. याबाबत दोघांविरोधात पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी मंचर पोलीस स्टेशनला गुन्हा देखील दाखल केला आहे. यापूर्वी देखील तीन तीन दोन हजार चोवीस रोजी चार वाजायच्या सुमारास मंचरगावच्या हद्दीत घोडेगाव रोडला श्यामानंद बारच्या शेजारी असलेल्या नितीन चिंतामन वाळुंज यांच्या व्हिडिओ गेमच्या दुकानात आरोपी समीर महादेव जाधव, वयवर्षे अठरा, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, त्याचबरोबर त्याच्यासोबत होता राम सुरेश जाधव, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांनी आम्ही राणा बानखेले याचा खून केलेला आहे. आम्ही सर्व मंचर नारायणगाव आळेफाटा येथून व्यापाऱ्यांकडून हप्ते गोळा करत आहे असे म्हणून जोरात जोरात आरडाओरडा करत पाच हजार रुपये हप्ता मागून तुम्ही हप्ता दिला नाही तर तुम्हाला मारून टाकू अशी धमकी दिलेली आहे. तेथे असलेले सामान तोडून नुकसान देखील केलं आहे. याबाबत मंचर पोलीस स्टेशनला गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. भारतीय दंडविधान कलम तीनशे शहाऐंशी, चारशे सत्तावीस, पाचशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून स्थानिक गुन्हे शाखा पुणे व मंचर पोलीस स्टेशन आरोपीचा शोध घेत होते. आता त्यांना पकडण्यात मोठं यश आलेलं आहे. आरोपी समीर महादेव जाधव हा विधी संघर्षित बालक असताना यापूर्वी देखील त्यांनी गंभीर गुन्हे दा-, गुन्हे केलेले आहेत. यामध्ये मंचर पोलीस स्टेशनला भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन ऑब्लिक एकशे वीस ऑब्लिक पाचशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर नारायणगाव पोलीस स्टेशनला भारतीय दंडविधान कलम तीनशे सत्याऐंशी, एकशे वीस ब, चौतीस आर्म ॲक्ट मोक्का अंतर्गत त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर मंचर पोलीस स्टेशनला भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा नुसार त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. आरोपी समीर महादेव जाधव याच्या मुसक्या आवळण्यात आता स्थानिक गुन्हे शाखेसह मंचर पोलिसांना मोठं यश आलंय. सदरची कारवाई ही स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश सिळीमकर, पोलीस निरीक्षक अरुण फुगे, police sub inspector Abhijit Sawant, police हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार विक्रम तापकीर, पोलीस नाईक संदीप वारे, police constable Akshay Navale, police constable Nilesh Supekar, Manchar police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कांबळे, पोलीस हवालदार संजय नाडेकर, पोलीस कॉन्स्टेबल योगेश रोडे यांनी केली आहे. Rajsatta News साठी प्रतिनिधी कैलास बोडखे, मंचर.